भारत पाकिस्तानात युद्ध झालं तर काय होईल, नागरिकांनी तेव्हा काय करावं, कुठे जायचं, स्वतःला कसं वाचवायचं असे अनेक प्रश्न नागरिकांना पडलेत आणि त्याची उत्तरं घेऊन आम्ही आलोय. भारतात होणाऱ्या मॉक ड्रिलमध्ये नागरिकांनी काय करावं असा प्रश्न तुम्हाला पडला असेल आणि काय करू नये हे तुम्हाला माहित नसेल तर ते या व्हिडिओतून तुम्हाला कळणार आहे. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. पाकिस्तान सोबत वाढणाऱ्या तणावामुळे भारत सरकार देशातील दोनशे चव्वेचाळीस जिल्ह्यांमध्ये हवाई हल्ल्यांपासून संरक्षणासाठी मॉक ड्रिल आयोजित करत आहे. यामध्ये सायरन चाचणी, ब्लॅकआउट व्यवस्थापनाचा सराव यांचा समावेश आहे. सरकारचा मुख्य हेतू हा नागरिकांची सुरक्षा बघणं हा आहे आणि संभाव्य धोक्यांशी लढण्याची क्षमता वाढवणं हा सुद्धा आहे. या मॉक ड्रिलमध्ये एकूण पाच महत्त्वाच्या गोष्टी आहेत. हवाई हल्ल्याचा इशारा देणारे सायरन, नागरिक आणि विद्यार्थ्यांना ट्रेनिंग, ब्लॅकआउट व्यवस्थापन, महत्त्वाची आस्थापनं लपवणं, नागरिकांचं स्थलांतर करण्याची प्रक्रिया. आता हे जे पाच मुद्दे आहेत ते आपण सविस्तर बघणार आहोत आणि त्याच्यामध्ये हे जाणून घेणार आहोत की यामध्ये तुम्ही कधी काय करायला हवं आणि काय करायला नको आणि या सगळ्याची मुळात तुम्ही एक नागरिक म्हणून तयारी कशी करायची. याच्यातला पहिला मुद्दा, हवाई हल्ल्याचा इशारा देणारे सायरन. आता तुम्ही या सगळ्याची तयारी कशी करणार, तर नागरिकांनी स्वतःला सायरनच्या आवाजाशी फॅमिलियर करून घेणं, म्हणजे तो आवाज कसा असतो हे तुम्हाला माहिती असायला हवं. तुमच्या जवळील बेसमेंट, अंडरग्राऊंड तुम्हाला जिथं जाता येईल अशी ठिकाणं बघून ठेवणं किंवा ती तुम्हाला माहिती असणं हे सुद्धा गरजेचं आहे. म्हणजे याच्यामध्ये कार पार्किंग असू शकतं, एखादं गोडाऊन असू शकतं किंवा सरकारनं कुठे कुठे सेफ झोन तयार केले आहेत ते तुम्हाला माहिती असायला हवं. एक आपत्कालीन किट म्हणजेच एक इमर्जन्सी किट तुमच्याकडे असायला हवं. त्यात एक्स्ट्रा बॅटरीज आणि टॉर्च, पाण्याची बॉटल, खराब होणार नाही असे अन्नपदार्थ, फर्स्ट एड किट हे सगळं त्यात असायला हवं. जेव्हा मॉक ड्रिल सुरू असेल तेव्हा तुम्ही काय करावं, तर बाहेरच्या ज्या ॲक्टिव्हिटी किंवा कामं तुम्ही करत असाल ते थांबवून एक सेफ स्पॉट शोधावा, जे नियरेस्ट शेल्टर असेल ते बघावं, म्हणजेच निवारा शोधायचा. त्यानंतर आपत्कालीन परिस्थितीत संपर्क साधणं मोकळी ठेवण्यासाठी गरज नसेल तर फोनचा वापर करू नका किंवा तो टाळा. म्हणजेच काय, त्याच्या कम्युनिकेशन लाईन्स आहेत त्या ओपन राहणं गरजेचं असतं अशा वेळेला, म्हणजे इमर्जन्सी सिच्युएशन्समध्ये कम्युनिकेट करणं सोपं होतं. परिसरात उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांनी किंवा वॉर्डनना दिलेल्या सूचनांचं पालन करा. जेव्हा मॉक ड्रिल सुरू असेल तेव्हा काय करू नये हे समजून घेणंही गरजेचं आहे. तर सायरनकडे दुर्लक्ष करू नका आणि घाबरून जाऊ नका हे सरकारकडनं प्रामुख्यानं सांगण्यात येत आहे. दुसरा मुद्दा, नागरिक आणि विद्यार्थ्यांचं ट्रेनिंग. आता याची तयारी कशी करायची, तर जे प्रॅक्टिस आणि ट्रेनिंग सेशन्स असतात त्याला जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. लहान मुलांना आपत्कालीन वेळेला काय करावं याबद्दल माहिती देणं जे आहे ते सुद्धा तितकंच गरजेचं आहे. म्हणजे खाली लोळून जे डोकं आपलं असतं ते कव्हर करणं असेल किंवा सेफ जागा कुठल्या आहेत, जसं की घर, शाळा किंवा तुमच्या शेजाऱ्यांचं घर किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये कुठे सेफ झोन्स आहेत हे सगळं त्यांना सांगणं हे गरजेचं आहे. नागरिकांनी फर्स्ट एडच्या गोष्टी शिकाव्यात, जसं की सी पी आर देणं असेल किंवा दुखापत झाल्यास मलमपट्टी करणं हे सगळं सुद्धा गरजेचं आहे. त्यानंतर जेव्हा हे ड्रिल सुरू असेल तेव्हा काय करावं, तर सक्रियपणे सहभागी व्हा आणि प्रशिक्षकांनी दिलेल्या सूचनांचं पालन करा. प्रशिक्षणाच्या सर्व टप्प्यांमध्ये मुलं आणि वृद्ध हे तुमचे जे सदस्य असतील कुटुंबातले त्यांचा सुद्धा या ट्रेनिंगमध्ये समावेश असणं गरजेचं आहे आणि त्याची खात्री सुद्धा तुम्ही करणं आवश्यक आहे. आता याच्या वेळेस काय करू नये, तर तुमच्या मुलांसाठी, तुमच्या कुटुंबासाठी आणि तुमच्या स्वतःसाठी या प्रशिक्षणाकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्या सुरक्षिततेची जबाबदारी जी आहे ती इतर लोक घेतील असं गृहीत धरणं हे अत्यंत चुकीचं आहे, कारण अशा सिच्युएशन्समध्ये किंवा अशी जेव्हा वेळ येते त्यावेळेला सगळे पहिले स्वतःचाच विचार करतात. तिसरा मुद्दा, ब्लैकआउट उपाययोजना म्हणजेच दिवे बंद करणं किंवा दिवे सुरू न ठेवणं. आता याची तयारी कशी करणार, तर सर्व खिडक्यांवर जाड कापड असायला हवं, म्हणजे तुमचे जे पडदे आहेत ते जाड कापडाचे असायला हवेत. ब्लैकआउट दरम्यान तुमच्या घरात वावरण्याची, काम करण्याची तयारी जी असते ती तुम्ही करणं गरजेचं आहे. गडद कापड किंवा पुठ्ठा यासारख्या प्रकाश रोखणाऱ्या साहित्यांचा वापर तुम्ही करायला हवा. ड्रिल दरम्यान बाहेरील जे दिवे आहेत ते बंद असतील याची तुम्ही खात्री करणं हे अत्यंत आवश्यक आहे. कुटुंबातील सदस्यांसह ब्लॅकआउटचं अनुकरण करून तुमची जी तयारी आहे ती कितपत झालेली आहे याचा तपास तुम्ही करणं सुद्धा गरजेचं आहे. आता ड्रिल दरम्यान काय करावं, टीव्ही, फोन किंवा टॅब यासारखे जे इलेक्ट्रॉनिक उपकरणं आहेत ते सगळे जे प्रकाशाचे स्रोत आहेत ते बंद करणं किंवा ते झाकून ठेवणं हे गरजेचं आहे. टॉर्च आणि मेणबत्त्या तयार ठेवा, पण त्या खिडक्यांजवळ ठेवू नका. आणि काय करू नये, तर बाहेर दिसेल असा कोणताही लाईट वापरू नका. ब्लैकआउट दरम्यान अनावश्यकपणे बाहेर पडू नका, ते बाहेर पडणं अतिशय रिस्की असू शकतं, त्यामुळे ते टाळा. चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महत्त्वाची आस्थापना जी आहे ती लपवणं. हे काम खरं तर प्रामुख्यानं अधिकाऱ्यांसाठी जरी असलं तरीही नागरिकांनी सुद्धा सतर्क राहणं आणि सहाय्य करणं हे अत्यंत गरजेचं आहे. तर याच्यातले तयारीचे टप्पे कुठले आहेत, तर महत्त्वाच्या आस्थापनांजवळ जर तुम्हाला कुठलीही अपरिचित हालचाल दिसत असेल तर त्वरित तुम्ही अधिकाऱ्यांना तक्रार करणं गरजेचं आहे. सोशल मीडियावर स्थानिक सुविधांबद्दल संवेदनशील माहिती शेअर करणं टाळा, म्हणजे सेफ झोन कुठे आहे किंवा तुम्ही कुठे आहात ही माहिती जी आहे ती टाकू नका. सरावादरम्यान तुम्ही काय कराल, म्हणजे जी मॉक ड्रिल असेल त्यावेळेला तुम्ही काय कराल, तर महत्त्वाच्या आस्थापनांचं महत्त्व समजून घेण्यासाठी अधिकारी जे काम करतायत त्याचं निरीक्षण करणं अत्यंत गरजेचं आहे. ते नेमकं काय करतायत हे समजून घ्या. सराव करणाऱ्या अधिकाऱ्यांना सुरळीत प्रवेश सुनिश्चित करून पाठिंबा द्या, म्हणजे कुठेही आडकाठी त्यांना करायचा प्रयत्न करू नका, कारण जे काही सुरू आहे ते तुमच्यासाठीच सुरू आहे. त्याच्यामुळे अधिकारी जी काही पावलं उचलतायत ते त्यांना सहकार्य करा त्याच्यामध्ये.
आणि काय करू नये तर अर्थात या सगळ्या कामांमध्ये व्यत्यय आणू नका, जी प्रतिबंधित क्षेत्र असतात तिथे प्रवेश करू नका, हे सुद्धा गरजेचं आहे. सरावाचे ऑनलाईन छायाचित्रण किंवा पोस्ट करणं टाळा. आणि पाचवा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नागरिकांना स्थलांतर करण्याचा सराव. आता या मॉक ड्रिलमध्ये हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्हाला जर तुम्ही बाहेर असाल तर कदाचित तुम्हाला तिकडनं वेगळीकडे जावं लागेल किंवा तुम्हाला अनेकदा तुमचं घर जे असतं ते सोडून अशा एखाद्या युद्धाच्या परिस्थितीमध्ये जावं लागतं. जसं आपण बघितलं की इस्रायलमध्ये झालेलं होतं किंवा इतर अनेक देशांमध्ये याच्या आधीसुद्धा आपण बघितलेलं आहे की जेव्हा जेव्हा युद्ध झालेलं आहे तेव्हा सगळ्यात जास्त फटका जर कोणाला बसतो तर तो सामान्य नागरिकांनाच बसतो. त्याच्यामुळे हा मुद्दा समजून घेणं ही अत्यंत गरजेचं आहे. आता याची तयारी तुम्ही कशी करा-, कराल तर स्थलांतर मार्गांचा जो अभ्यास आहे तो करणं खूप गरजेचं आहे आणि जवळचा निवारा किंवा सुरक्षित क्षेत्र कुठलं आहे ते तुम्ही ओळखलं पाहिजे किंवा ते तुम्हाला माहिती असलं पाहिजे. आवश्यक गोष्टींसह एक गो टू बॅग तयार करा ज्यामध्ये ओळखपत्र, आपत्कालीन संपर्क क्रमांक, औषधं, नाश्ता आणि पाणी असेल. हे अत्यंत गरजेचं आहे कारण अनेकदा असं होतं की आपल्याला असं वाटतं की, अ, आपण जे आहे ते सगळं तसंच सोडून जाऊयात, पण जर तुम्हाला काही झालं, तुम्ही जर जखमी झालात किंवा तुम्हाला ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जर काही झालं तर कोणाला संपर्क साधायचा ते, अ, माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर तुमचं जे ओळखपत्र आहे ते तुमच्याबरोबर असणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. कुटुंबातील सदस्यांसह स्थलांतर करण्याचा जो सराव आहे तो सुद्धा तुम्ही करणं गरजेचं आहे. प्रत्येकाला त्यांची भूमिका किंवा त्यांचा रोल काय आहे ते माहिती असलं पाहिजे, त्याची प्रॅक्टिस जी आहे ती सुद्धा तुम्ही करायला पाहिजे. मॉक ड्रिल सुरू असताना तुम्ही काय करावं तर नियुक्त स्थलांतर मार्गांचं व्यवस्थितपणे पालन करणं हे गरजेचं आहे. गरज पडल्यास तुम्ही वृद्ध आणि अपंग व्यक्तींना मदत करणं हे गरजेचं आहे. शांत राहणं आणि अधिकारी किंवा मार्शल्स तुम्हाला ज्या सूचना देत आहेत त्या सूचना ऐकणं हे सुद्धा गरजेचं आहे. आता या सगळ्यामध्ये काय करू नये स्थलांतर करत असताना तर सरावादरम्यान मार्ग अडवू नका किंवा अनावश्यक वस्तू गोळा करण्यासाठी थांबू नका. म्हणजे हे पण घेऊन ठेवतो ते पण घेऊन ठेवतो असं करत जर तुम्ही थांबलात तर आणखीन रिस्क जी आहे ती वाढू शकते. सूचना दिल्याशिवाय खाजगी वाहनं नेणं टाळा, कारण त्यामुळे गर्दी होऊ शकते, अडचण निर्माण होऊ शकते. त्याच्यामुळे हे काही पाच महत्त्वाचे मुद्दे आहेत जे सरकारकडनं सांगण्यात येत आहेत, ज्याच्यावरती तुम्ही लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. किंवा ही जी मॉक ड्रिल आहे याच्यामध्ये हे पाच गोष्टी आहेत ज्या प्रामुख्यानं शिकवल्या जाणार आहेत किंवा सगळ्यांना त्या माहिती असाव्यात, हा खरं तर सरकारचा उद्देश आहे आणि म्हणूनच ही मॉक ड्रिल जी आहे त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुंबईमध्ये आणि इतर ठिकाणी महाराष्ट्रामध्ये हे मॉक ड्रिल जे आहे ते करण्यात येणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आणखीन जर असे कुठले उपाय असतील जे पाळणं किंवा जे लोकांना माहिती असणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटत असेल तर ते सुद्धा कमेंट करून सांगा. असेच व्हिडिओज बघण्यासाठी मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Mumbai Tak.